सरकारच्या किंवा ग्रामपंचायतीच्या जमिनीवर तुम्ही जर बेकायदेशीर बांधकाम केलं, अनधिकृतपणे बांधकाम केलं तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कायदा एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत कलम पन्नास आणि त्रेपन्न अंतर्गत त्या व्यक्तींवर, मग ते दुकान थाटलेलं असेल, स्टॉल लावलेला असेल किंवा कुठलाही अनधिकृत बांधकाम केलं असेल तर त्या व्यक्तींविरोधात सरकारच्या वतीनं दंड आणि इतर गोष्टी किंवा अतिक्रमणातून ती कारवाई करण्याची ही त्यांच्यामध्ये तरतूद आहे. आणि अशा प्रकरणामध्ये म्हणजे जमीन ताब्यात घेणे, दंड आकारणे किंवा गुन्हा दाखल सुद्धा या प्रकरणामध्ये होऊ शकतो. कारण कुठल्याही सरकारी जमिनीवर परवानगीशिवाय बांधकाम करणं, स्टॉल लावणं किंवा ती जमीन ताब्यात घेणं हे बेकायदेशीर आहे. आणि कुठल्याही सरकारी जमिनीवर कुठल्याही भागामध्ये तुम्ही परवानगी आणि यामध्ये आयपीसी कलम चारशे सदुसष्ट अंतर्गत आजीवन कारावासाची शिक्षा याच्यामध्ये लागू शकते. इतका गंभीर स्वरूपाचा गुन्हा तुम्ही कुणाची बनावट कागदपत्र तयार केले तर तुमच्यावर दाखल होऊ शकतो.